एखादी परीक्षा दिल्यानंतर आपल्याला हायसं वाटतं की परीक्षा झाली, चला सुटलो बाबा एकदाचे कटकटीतून. असं मला पण झालं होतं जेव्हा माझी डिप्लोमा नाट्यशास्त्राची परीक्षा संपली 30 तारखेला, तेव्हा मी तुफान खुश होते. तुफान म्हणजे मी त्या परीक्षेच्या काळात व्हिडिओही करत होतेच, तो काही भाग नाही, तुम्हालाही माहितीच आहे. पण त्यानंतर मी इतकी खुश होते, इतकी खुश होते की रिलीफ असं जे म्हणतो ना, तसं झालं होतं मला. मग नंतर माझी सगळी कामं सुरू झाली, त्यात मला कावीळ झाली. मग या सगळ्या गोष्टींच्यामध्ये मी आजारी असल्यामुळे निम्मी सुट्टी कशी गेली हे समजलंच नाही. अजून निम्मी आहे, त्यात तुमच्याशी संवाद साधायचा आहे, बाकीची सगळी कामं करायची आणि ती चालूच ठेवायची आहेत. तर मुख्य मुद्दा असा की परीक्षा झाल्यानंतर एक आठवडाभर आपण रिलॅक्स असतो, पण त्यानंतर इतर लोकांच्या परीक्षेचे निकाल लागलेले पाहून आपल्याला अशी एक सुप्त इच्छा मनात निर्माण होते की आपलाही निकाल लवकरात लवकर लागावा. आणि तुम्हाला माहिती आहे, मी अक्षरशः परीक्षेच्या आठवडाभरानंतर रोज निकाल लागला का, निकाल लागला का, निकाल लागला का, निकाल लागला का अशी वाट बघत बसायचे. त्या वेबसाईटवरती किती वेळा PRN टाकला तरी not found, not found, not found, not found, not found, not फाउंडच यायचं. तर असा आठवडा झाला, 15 दिवस झाले. मी आमच्या डिपार्टमेंटमधल्या काही आमच्या शिक्षकांनाही फोन केला की निकाल लागला का, तर आमचे बरेचसे सर म्हणाले नाही अजून लागायचा आहे. त्यातला एक मॅडम म्हटल्या अगं लागेल गं, 5 दिवस थांब आणखीन. मध्यंतरी ऑडिशन होती MAसाठीची, मग तिथे मी गेले होते. मग मी डायरेक्ट HODनाच विचारलं लागला का निकाल, तर HOD म्हटले 2 दिवस थांबायचं, 2 दिवस बघायचं नाही, 2 दिवसांनी लागेल. 2 दिवसांनी परत बघितला तरी पण लागला नव्हता. म्हटलं ठीक आहे, आपापली कामं करूया. आणि त्या सगळ्या ह्याच्यात माझ्या आईची तिचे डॉक्टरांची जी कॉन्फरन्स असते, जशी बाबांची असते माझ्या, तशीच आईचीही होती. मग त्या सगळ्या धांदळीत गडबडीत संध्याकाळी अचानक मला माझ्या एका मैत्रिणीचा मेसेज आला की अभिनंदन. म्हटलं का, आता मी काय केलं आहे? त्यावेळी तिने सांगितलं व्हॉट्सॲप चेक कर. मग मी व्हॉट्सॲप बघितलं तर तिने माझा PRN टाकून त्याच्यावर माझी मार्कलिस्ट मला काढून दिली होती आणि मला निघतच नव्हती. मी नंतर माझ्या इथे टाकून बघितलं तर अजूनही निघत नाही आहे. जाऊ दे, तो विषय ठीक आहे, पण मला मिळाली ना मार्कलिस्ट हे महत्त्वाचं. आणि बघितलं तर खाली फर्स्ट क्लास होता. इतका आनंद झाला म्हणून सांगू. त्याचा पर्सेंटेज काढलं, साधारण एक किती 67.45 का 69.45 असं आता काही असं काहीतरी आहे, मला एक्झॅक्ट आठवत नाही आता. पण मार्कांवर काही नसतंच म्हणा, पण फर्स्ट क्लास मिळाला या बाबतीत मला खूप आनंद झाला. मग मी जेव्हा हे आईबाबांना सांगितलं तेव्हा त्यांनाही खूप आनंद झाला. अनायसे माझी मावशीही आली होती, सुट्टी आहेत म्हणून, तिला सांगितलं तर तिलाही खूप आनंद झाला. मग मजा मस्ती दंगा पार्टी चालू होती. अनेक माझ्या फ्रेंड्सना विचारलं, त्यांनाही छान मार्क मिळाले होते. फर्स्ट क्लास, डिस्टिंक्शन या सगळ्या छान छान गोष्टींमुळे आम्ही छान पास झालो होतो आणि आमची डिप्लोमाची परीक्षा अगदी सुफळ संपन्न झाली होती. त्यामुळे आनंद हा गगनात मावेनासा होता. आपण एखाद्या कुठल्या तरी अशा इंटरेस्टिंग गोष्टीसाठी कायम आसुसलेले किंवा आतुरलेले असतो आणि मी निकालासाठी होते. हां, आणखीन 2 निकाल लागायचे आहेत, एकांकिका स्पर्धांचे निकाल आहेत ते, त्याच्यातही समजेल की माझा नंबर येतोय का नाही. आणि जरी नंबर आला काय तरी आनंद आहे, नाही आला तरी दुःख नाही आहे, कारण प्रयत्न करत राहणं हेच ध्येय आहे माझ्यासमोरचं आणि मी हे आयुष्यभर करत राहणार हे नक्की. सो रिझल्टच्या आनंदात आहे मी सध्या. 2-3 दिवसच झाले रिझल्ट लागून, त्यामुळे खूप आनंद झाला आहे. मजा मस्ती चालली आहे, आवडीआवडीचं सगळं खायला मिळतं आहे. तुम्ही कुठल्या निकालाची अशी वाट बघितली आहे का? आणि तुम्हाला असं कधी आतुरता निर्माण झाली आहे का की आपला निकाल लागावा किंवा आपल्याला लवकरात लवकर तो कोणीतरी समोरच्यानी सांगावा असं? आणि हां, बरं झालं, माझे मित्रमैत्रिणी मला खाली त्या दिवशी भेटायला आले होते माझ्या घराच्या बाहेर, आणि त्यांनी मला एक छान कॅडबरीही दिली. काय मज्जा आहे ना. असे छान छान किस्से तुमच्यासोबत घडले असतील तर माझ्याशी शेअर करायला विसरू नका. सो आता मी माझ्या आनंदात मस्तपैकी काहीतरी छान असं खाणार आहे. Okay, bye bye.